काकडे या बाबांच्या तेराव्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला ज्यांनी त्रिशरण पंचशील प्रदान केलं अशा आर्याजी अम्रपाली या तुम्हाला या पुण्यतिथीच्या निमित्तानं दोन शब्द मार्गदर्शन करतील. आपण सर्वांनी शांततेने आपण धम्म देशना सर्वांनी ग्रहण करावे.
पूजनीय भिक्खू संघ यांना अभिवादन, त्रिवार वंदन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित अभिवादन करते. मावसाळा या ठिकाणी बनसोडे बाबा काकडे यांची तेरावी पुण्यतिथी पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रज्ञाबोधी भंतेजी हे मावसाळा ठिकाणी महाथेरो यांच्या उपस्थितीमध्ये सागर बोधी भंतेजी आणि बोधिशिला आर्यजी आणि सर्व उपासक उपासिका बाल बालिका यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुण्यतिथी संपन्न होत आहे. तरी या ठिकाणी दोन शब्द बोलून संपन्न करते.
म्हणा साधू साधू. बोला बोला. हा बनते, हा काय होत नाही, बोला. हिंमत कधी मग बनते सागर बोधी हे काकडे बाबांना पण ओळखत होते आणि आर्याजीला बी ओळखतात आणि संपूर्ण पूर्ण परिवाराला ते ओळखतात. आणि म्हणून अगदी थोडक्यामध्ये, कारण वेळ बराच झालेला आहे, जवळपास मला वाटतं तीन साडेतीन होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी अं, बनते सागर बोधी या पुण्यतिथीच्या निमित्तानं दोन शब्द बोलतील.
विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भगवान बुद्धाचा पावन पवित्र सद्धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, या तिन्ही रत्नाला अभिवादन. या तिन्ही रत्नाची नव्याने ओळख करून देणारे विश्वरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना सुद्धा अभिवादन. या ठिकाणी उपस्थित पूज्य भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो त्यांना सुद्धा अभिवादन. ज्यांचा आज आपण या ठिकाणी पुण्यस्मरण या ठिकाणी विश्वशांती बुद्धविहार बुद्धभूमीमध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत, त्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी सर्व त्यांचा परिवार, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित, मित्रजन हो, प्रियजन हो, क्षणभंगूर आहे, मरणधर्मी आहे. जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे, जिथे जन्म आहे तिथे हा मृत्यू ठरलेला आहे, हे की नाही? एक ना एक दिवस माणूस जन्माला आला तर तो माणूस संपून जाणार आहे. हे काकडे बाबा या विहारामध्ये काही दिवस होते. आमच्या पट्टाचारा माताजी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ते आम्ही तिघ जण राहत होतो. बऱ्याच दिवस आम्ही सोबत होतो या ठिकाणी. आणि काकडे बाबांचं नाव आम्ही धम्मबोधी ठेवलं होतं, श्रामणेर झाले होते तेव्हा. आणि बरंचसं त्यांचा स्वभाव खूप छान होता, मनमिळाऊ होता आणि नेहमी नेहमी ते चांगलं बोलत होता, चांगलं वागत होता. ते दोघंही पती पत्नी चांगलं बोलणं, चांगलं बसणं, अनेक लोकांना तेही मार्गदर्शन करायचे, बोलायचे चांगलं. अनेक त्यांच्याजवळ त्यांचे गुण खूप चांगले होते. म्हणून आपण सुद्धा त्यांच्या गुणाचं स्मरण करावं. पुण्य स्मरण म्हणजे त्यांच्या पुण्याची आपण या ठिकाणी आठवण करत आहात, आहे की नाही? पुण्य त्यांचे जे काही जीवनामध्ये चांगलं काम केलेलं आहे, चांगलं जे जे चांगलं काम केले त्या पुण्याची आपण आज उजाळा देत आहोत, त्यांच्या आठवणीला उजाळा देत आहात, आहे की नाही? या ठिकाणी आपण लोकच्या मनामध्ये राहत नाही की ध्यानात राहत नाही की पुण्य म्हणजे केव्हा माणूस वारला, परंतु तुम्ही खरंच त्यांच्या मुली पुण्यवान आहेत की त्यांच्या सालाबादाप्रमाणे दरवर्षी त्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी विहारात येऊन संपन्न करतात. हे विहार आपल्यासाठी एवढं पवित्र आहे. का पवित्र आहे? भंतेजींनी तुम्हाला सांगितलं, इथे भगवंताचे धातू आहेत, बाबासाहेबांचे अस्थि धातू आहेत. जे जे लोक या ठिकाणी जे जो कार्यक्रम संपन्न करत आहे ह्या त्या कुटुंबाचं, त्या परिवाराचं काहीतरी सत्कर्म असते, पुण्यकर्म असते, म्हणून या विहारामध्ये ते लोक ध्यान, मनन, चिंतन, वंदना, पूजा पाठ, त्रिशरण, पंचशील आपण श्रवण करतो, ग्रहण करतो. म्हणून या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपले जेव्हा जेव्हा आपले येता येईल तेव्हा तेव्हा आपण विहारामध्ये आलं पाहिजे. इथे भगवंताला नतमस्तक झालं पाहिजे. का? इथे भगवंताचे धातू आहेत. आपण श्रद्धेने आलो पाहिजे. जेवढं आपण श्रद्धेने येणार तेवढा तुम्हाला लाभ होते. जेवढं तुमच्या चित्तामध्ये उत्पन्न झालं पाहिजे नाही आम्ही मावसाळ्याला गेलो पाहिजे, दर महिन्याला गेलो पाहिजे, पौर्णिमेला गेलो पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्ही इथून औरंगा इथून कन्नडला जात असेल, खुलताबादला आलो असेल, येरूळला आलो असेल, तेव्हा तेव्हा आपण या ठिकाणी आलो पाहिजे. कारण की श्रद्धेनं का इथं त्या गायकवाड बाबाच्या गायकवाड ना गायकवाड बाबांच्या सुद्धा अस्थि धातू अस्थि आहेत, म्हणून आपण सुद्धा त्यांचेही दर्शन घेतलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपण या ठिकाणी येतो तर आपल्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न झाली पाहिजे, चित्तामध्ये श्रद्धा उत्पन्न झाली पाहिजे. का की नाही ही भूमी आपण या पहिल्यापासून येत आहे, तुम्ही कधीपासून, जेव्हा सुरुवात आहे सुरुवातीपासून तुम्ही येत आहे, तसंच आपण सुद्धा या ठिकाणी येत राहिलो पाहिजे. आणि ह्या भूमीला डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण दान पुण्य केलं पाहिजे, तेच आपल्या सोबत येते, दुसरं तिसरं आपल्या सोबत काही येत नाही. एकच रुपया द्या पण श्रद्धेने द्या, दान दिलं पाहिजे. दान जर दिलं तर हे स्वतःसाठी काम येत असते. म्हणून ही भूमी विकसित करण्यासाठी, ही भूमी डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण दान पुण्य केलं पाहिजे. या ठिकाणी त्या दानाच्या बलाने आपलं सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं हित हो, सर्वांच्या मनोकामना पौर्णिमेच्या शीतल चंद्रासारख्या परिपूर्णपणे होत या ठिकाणी थांबतो. सर्वांचं हित हो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूज्य भंते सागर बोधी आणि आर्याजी आम्रपाली आणि त्यांच्या धम्मशिलाजी बोधिशिला, श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, खरं तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे. वेळेअभावी आपला जास्त वेळ या ठिकाणी मी घेणार नाही, कारण आपला कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा दुसरा इथे एक लग्नविधीचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात आम्ही जास्त आपला वेळ घेणार नाही. तर प्रिय सज्जनांनो, बुद्धाने या संपूर्ण विश्वाचं, या जगाचं रहस्य एकाच गाथेमध्ये सांगितलं आणि ही गाथा जर का माणसानं समजून घेतली, जाणून घेतली, आत्मसात केली तर निश्चित ज्यांनी ज्यांनी ती गाथा समजून घेतली, त्याचा अर्थ समजून घेतला, ती गाथेचा अर्थ आपल्या जीवनामध्ये उतरून घेतला, त्या माणसाचा मीपणा, त्या माणसाचा अहमपणा, त्या माणसाचा गर्व, त्या माणसाची घमेंड, त्या माणसाची तिरस्कार वृत्ती, त्या माणसाची जळावृत्ती, त्या माणसाचं रडणं, पडणं, आक्रोश करणं, बेचैन होणं, परेशान होणं, हे सारे विकार माणसाचे नाहीसे होतात. आणि हे सर्व विकार नाहीसे झाल्यानंतर माणूस शुद्ध बनतो, माणूस निर्मळ बनतो, माणूस निष्कलंकित बनतो, माणसाची सुगतीकडे वाटचाल होते माणसाची. आणि म्हणून ही गाथा आपण नीट समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या संपूर्ण विश्वाचं रहस्य भगवंत एका गाथेमध्ये सांगतात. ती गाथा पाली भाषेमध्ये आहे, कारण जसं आज आपण चालता बोलता खाता पिता उठता बसता जसं आपण मराठी भाषा बोलतो, तसं भगवंताच्या काळामध्ये ही बोली भाषा ही पाली भाषा होती. आणि भगवंतांनी जो काही संदेश दिला, जो काही उपदेश केला, तो त्या काळातील त्या लोकांच्या बोली भाषेमध्ये म्हणजे पाली भाषेमध्ये भगवंतांनी उपदेश केलेला आहे. बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, अनिच्चावत संखारा उपादवय धम्मिनो उपजित्वा निरुजंती तेसंग उपसमो सुखो.
बुद्ध म्हणतात संपूर्ण जग हे अनित्य आहे, संपूर्ण जग हे नाशवान आहे, सर्व संस्कार हे बदलणारे आहे, सर्व संस्कार हे नाश पावणारे आहेत. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आणि जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश हे ठरलेलं आहे. आणि म्हणून हे ठरलेलं असताना, हे माहीत असताना सुद्धा आपण या साऱ्या गोष्टीमध्ये आपण अगदी तल्लीन होऊन जातो. आपण त्यामध्ये आपण गुरफटतो, आपण त्यामुळे आपण माणसं रडायला लागतो, आपण आक्रोश करायला लागतो. आपण बुद्ध म्हणतात जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या ठिकाणी बघा अगरबत्त्या लावल्या होत्या, त्या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली. त्या अगरबत्त्या जशा लावल्या तशा आहेत का त्या? हळूहळू हळूहळू जळता जळता त्या नाबूद होत आहेत. या ठिकाणी बघा फुलं आहेत, फुलं, त्या फुलाची उत्पत्ती झालेली आहे. आठ दिवसा अगोदर झाडावर बारीक कळी असेल, त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल. कालपर्यंत हे झाडावर टवटवीत फुल उमललं, आता हे फुल पूजेला आलेलं आहे. आता जसं फुल पूजेला आलं तसं आठ दिवसा अगोदर होतं का? त्याच्या दोन दिवसानंतर, त्याच्या दोन दिवसानंतर, कालपर्यंत, कारण याची उत्पत्ती झाली. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. बारीक कळी होती, मोठी झाली, मोठी झाली, फुल उमललं, पूजेला आलं. आता फुल पूजेला आलेलं आहे, हे असं संध्याकाळपर्यंत राहणार आहे का? आणखी दोन दिवसानंतर, आठ दिवसानंतर, कारण याचा बदल आहे. बदल जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या फुलाचा नाश होऊ लागलेला आहे. दोन दिवसानंतर वाळून जाणार आहे, आठ दिवसानंतर वाळून जाणार आहे आणि मातीमोल होणार आहे. पूर्वेला उगवलेला सूर्य पूर्वेलाच राहिला नाही, तर तो हळूहळू हळूहळू आता पश्चिमेला मावळत आहे. या ठिकाणी काय एवढ्या मोठ्या मोठ्या झाडं झालेले आहे, तुमच्या नजरेसमोर वडाचं झाड आहे, ते अचानक एवढं मोठं झालं का? बारीक बी असेल, त्या बी मधून बारीक कोंब उगवला असेल, थोडं मोठं रोपटं झालं असेल, आणखी मोठं झालं, आणखी मोठं झालं, एवढं मोठं झालं. आता हे एवढं झालं तर एवढंच राहणार आहे का? याच्यापेक्षा आणखी विशाल होईल, विशाल होईल, आणखी मोठं होईल आणि एक दिवस ते झाड कधी ना कधीतरी ते नष्ट होणार आहे. या झाडाला जो पाला आहे, पाला पत्ता आलेला आहे, अचानक एवढा मोठा झाला का? बारीक कोवळा कोवळा पत्ता असेल, त्याच्यात आणखी मोठं झालं असेल, आणखी मोठं झालं, हिरवं हिरवं झालं असेल, आणखी हिरवं दाट गर्द झाला असेल, नंतर मग ते पिवळं पिवळं पडणार, एक दिवस ते देठापासून तुटून पडणार, जमिनीवर मातीमोल होणार. सांगायचं तात्पर्य असं आहे थोडक्यामध्ये की या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही, एकही जीवजंतू नाही, एकही प्राणी नाही, एकही मानव नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे.
बन्सी काकडे या बाबांचा मानवी जीवनामध्ये जन्म झाला. आज ते आपल्यातून निघून गेले. आज तेरा वर्षे पूर्ण होत आहे. असं झालं का की काकडे बाबा आपल्यातून निघून गेले आणि आपण सर्व नातेवाईक या पृथ्वी तलावर कायम टिकणार आहोत? कारण आपणही एक दिवस कधी ना कधी मृत्यू पावणार आहे. हा मानवी जीवनाचा मानवी बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. जसं उंच धबधब्यावरून कोसळणारा पाणी आहे, त्या पाण्यावर काही बुडबुडे तयार होतात. त्या पाण्यावर तयार झालेला पाण्यावरला बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. सेम तसाच माणसाच्या मानवी जीवनाचा बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. परंतु माणसाचा मृत्यू हा ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतो. मग या जीवनातले कर्म असतील किंवा पूर्व पूर्वजन्मातले कर्म असतील, लक्षामध्ये. आणि म्हणून आपले कर्म हे कुशल असले पाहिजे. माणसाच्या सोबत काही येत नाही. तुम्ही बांधाला बांध बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला मजल्यावर मजला पाच मजली बिल्डिंग बांधा तुम्ही, बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा तुम्ही, घरामध्ये किती सोना चांदी हिरे माणिक मोती तुम्ही तयार करून ठेवा, ते सार भौतिक धन एक दिवस कधी ना कधीतरी नष्ट होऊ शकते. हे भौतिक धन वादळानं नष्ट होऊ शकते, अग्नीनं जळून जाऊ शकते, पाण्यानं वाहून जाऊ शकते, चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात, याच्यामध्ये वाटेदार हिस्सेदार मारामाऱ्या होऊ शकतात. परंतु प्रिय सज्जनांनो, मनुष्याने केलेल्या कुशल कर्म सत्कर्म हे कदापिही नष्ट होत नाही. भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार, प्रसेनजित राजा, अनाथपिंडक, सुजाता, विशाखा, आम्रपाली, सुकेशनी, अलीकडल्या काळामधला सम्राट अशोक राजा, या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं पालन केलं, शिलाचं पालन केलं आणि धम्म कार्याला हातभार लावला, धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं. त्या काळाला अडीच हजार वर्षे लोटले. त्या काळातील तथागत निघून गेले, भिक्खू संघ निघून गेला, परंतु आजही त्या लोकांचं नाव बौद्ध साहित्यामध्ये, इतिहासामध्ये जिवंत आहे. जोपर्यंत पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत या लोकांचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे. आणि म्हणून या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं धम्म आचरण करून, धम्माचं पालन करून, शिलाचं आचरण करून, शिलाचं पालन करून आपण आपलं जीवन व्यतीत करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. गेल्या तेरा वर्षापासून आपण या ठिकाणी काकडे बाबांची पुण्यतिथी आपण साजरी करतो. भंते सागर बोधी यांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित काकडे बाबांचं आणि तुम्हा सर्वांचं फार मोठं काहीतरी कुशल कर्म आहे, सत्कर्म आहे. तुम्ही ही पुण्यतिथी तुम्ही तुमच्या घरी करू शकले असते, तुमच्या वस्तीमध्ये पण करू शकले असते. उलट तुम्हाला येण्या जाण्यासाठी एवढं लांब पडलं नसतं, आहे की नाही? तिथल्या तिथं आणखी चार पाहुणे शिल्लक आले असते. परंतु या पवित्र ठिकाणावर त्यांची पुण्यतिथी साजरी होणं, या पवित्र ठिकाणी तुम्ही सर्वांनी येणं आणि या पवित्र ठिकाणी तुम्हाला वंदना, शील, ध्यान करना करता येणं, वंदना प्रवचन ऐकता येणं, याला पण माणसाचं पुण्यकर्म लागत असते. आणि म्हणून निश्चित या बाबांचं काहीतरी कुशल कर्म आहे, सत्कर्म, की त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये काही दिवस का होईना चिवर परिधान केलं होतं. चिवर परिधान करून या भूमीमध्ये त्यांनी काही दिवस वास्तव्य केलं आणि या ठिकाणी वास्तव्य करून आज त्यांची तेरावी पुण्यतिथी सुद्धा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. तर या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण आपल्या जीवनामध्ये त्यांचे जे काही चांगले गुण आहेत, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कधी मात्र ते कोणाला रागावले नाही. कधी कोणाला न रागावण्याचा गुण आपण त्या ठिकाणाहून घेऊन गेलो पाहिजे. आपण काकडे बाबा सर्वांना आपुलकीनं, मायेनं, ममतेनं बोलत होते. हा मायेनं ममतेनं बोलण्याचा गुण आपण या ठिकाणाहून घेऊन गेलो पाहिजे. आपण बाबा कधी कुणाला रागावले नाही, कधी कुणाला न रागावण्याचा गुण आपण या ठिकाणाहून गेलो पाहिजे, आपण घेऊन गेलो पाहिजे. आपण बाबा नेहमी धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम करत होते. हे धम्म कार्याला हातभार लावण्याचा गुण आपण या ठिकाणाहून घेऊन गेलो पाहिजे. आपण याही ठिकाणी त्यांनी आपल्या श्रद्धेनं एक कुटी बांधली होती. काही दिवस त्या कुटीमध्ये ते राहिले. मला वाटतं त्यांच्या राहत्या गावाकडे पण त्यांनी बुद्ध विहारामध्ये बुद्धाची मूर्ती दान दिलेली आहे. तर हा एक त्यांचा फार मोठा एक एक दान वृत्तीचा हा एक गुण आहे त्यांचा. आणि म्हणून त्यांच्या या गुणाचं स्मरण करणं, त्यांच्या गुणाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये वाटचाल करणं आणि आपण आपल्या जीवनाची वाटचाल करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. प्रिय सज्जनांनो, बोलण्यासारखं खूप आहे, वेळ बराच झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी या काकडे बाबांच्या तेराव्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या बाबांचे जे काही चार महाभूत आणि पाच उपादान स्कंद जिथे कुठे उत्पन्न झाले असतील किंवा उत्पन्न होतील, लक्षामध्ये त्यांच्या चार महाभूत पाच उपादान स्कंदांना सुगती मिळण्यासाठी तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होण्यासाठी एक मंगल कामना, एक आशीर्वाद म्हणून बुद्धाच्या बुद्धवाणीने या ठिकाणी भिक्खू संघ तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना आशीर्वाद देतील. आपण सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा.
त्याच्या अगोदर मला वाटते दान करून घेऊ, त्याच्या अगोदर हे दान कर्म करून घेऊ. चिवरदान वगैरे काही ग्रंथ वगैरे आहे ना, या परिवार या ठेवा इथे ताट घ्या समोर, ठेवा या ताटावर, स्टूलवर ठेवा ताट. इमं भिक्खू संघस्स चिवरं अट्ठ परिकारं फलहारं अत्थदानं देमं द्वितीयंपि तृतीयंपि इमं चिवरं अट्ठ परिकारं फलहारं अत्थदानं भिक्खू संघस्स देमं. भन्तेजी आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून कालकथित बंसी काकडे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भिक्खू संघास चिवरदान, अष्टपरिष्कार, फलदान, आर्थिक दान देत आहोत. या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवता गता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानञ्च यं बलं अरहन्तानञ्च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. बोला साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी जीवन मंगल. सर्वदा भावना विरता होन्तु गच्छन्तु देवता गता सा सुखी जीवन मंगल सुखी असं. हा हा चाल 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 ये समोर ये ना तू. हा, समोर दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात लाव, दोन हात लाव, दोन हात. हा, शाबास शाबास. हा, करा वंदन. बुद्धं नमामि, परत धम्मं नमामि, परत संघं नमामि.
करते करते आज आता कोण करे ना, कारण मग केलं चांगलं केलं तेव्हा.